मंडळी, ऑनलाईन माढामध्ये मी बाबासाहेब लोंढे आपलं मनापासून स्वागत करत आहे. आपण आता आहोत माढा तालुक्यातील तुळशी या गावामध्ये आणि या ठिकाणी अ, कट्ट्यावर सकाळच्या रम्य प्रहरी अनेक मंडळी छानपैकी सकाळच्या गप्पा मारत बसलेले आहेत. नुकताच छान पाऊस पडलेला आहे. एकंदर शेतकऱ्यामध्ये अत्यंत आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे आणि ही सगळी गावकरी मंडळी तुळशीकर या ग्रामपंचायतीच्या कट्ट्यावर छानपैकी गप्पा मारत बसलेले आहेत. तर अ, आपल्याला माहीत असेल की जलसंपदा विभागाने नुकतीच सीना माढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिलेली आहे, ज्यामध्ये तुळशी या गावाचा अ, समावेश आहे. तर बघूया आपण बावीकरांना, अ, तुळशीकरांना नेमकं काय वाटतंय की नुकतीच जलसंपदा विभागानं सीना माढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिलेली आहे, अ, त्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद. खऱ्या अर्थानं तुळशीला पाणी नव्हतं. धरण उशा घश धरण उशारान कोरड कशाला या म्हणण्याप्रमाणे दादा अनेक वर्ष आमदार झाले. शतकानुशतक या गावाला पाणी सुद्धा पिण्यासाठी आम्ही जार विकत घेतो. खऱ्या अर्थानं वरही भाजप सरकार आहे, दादा आमदार आहेत या ठिकाणचं. पाणी लवकरात लवकर यावं एवढीच अपेक्षा. वायफळ काय बोलण्याची गरज नाही. जसं रस्त्याचं काम झालं तसं पाणी यावं. धरण आमच्या माढा तालुक्यामध्ये आहे. तुळशी असेल, बावी असेल, अनेक वर्षापासून दूध धंदा चालत आहे, वैरीने विकत आणत आहेत. पाणी लवकरात लवकर या योजनेची अंमलबजावणी नव्हे तर भगीरथ राजानं जसं या ठिकाणी स्वर्गावरती गंगा आणली तसं तुळशी या ठिकाणी पाणी यावं एवढीच दादांकडून नव्हे तर केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
हा, एकंदर योजना मंजूर झालेली आहे, मात्र अ, त्याबाबत लवकर ती योजना कार्यान्वित व्हावी अशी अपेक्षा या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. अ, या ठिकाणी अ, गावातील अनेक अ, कार्यकर्ते, अनेक नेते मंडळी, अनेक शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत.
बोला बापूराव.
अ, काय सांगाल, अ, सीना माढा उपसा सिंचन योजनेला अ, नुकतीच मंजुरी अ, मिळालेली आहे. तर अ, या ठिकाणी आपण बघत आहात अ, शेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे या भागातील एक ज्येष्ठ नेते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, सीना माढा उपसा सिंचन योजनेला जलसंपदा विभागानं मंजुरी दिलेली आहे. अ, एकंदर ही योजना मंजूर झाल्यामुळं अ, तुळशी आणि अ, या योजनेमध्ये ज्या गावांचा समावेश आहे अ, इथल्या लोकांचं जीवनमान कसं उंचावेल किंवा काय पाहताय, म्हणजे कसं बघताय ह्या योजनेकडे, या मंजुरीकडे?
साहेब, खास करून अ, तुळशी आणि बावी या गावाचा सीना माढा उपसा सिंचन योजनेत सहभाग व्हावा किंवा त्याच्यात गाव समाविष्ट करावं म्हणून बऱ्याच वर्षापासून प्रयत्न चालू आहेत. आम्ही दोन हजार तेरा साली आम्ही तुळशीकरांनी एक आंदोलन केलं होतं. हवे अडवलं, नऊ नंबर हवे त्यावेळेस होता. आता हवेचं नाव बदललं जरी असलं तर ते नऊ नंबर हवेवर जे आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हापासून पाठपुरावा आम्ही करतोय. पण असं विशेष एक आम्हाला सांगायचं या माध्यमातून मला वैयक्तिक बोलायचं आहे की प्रत्येक इलेक्शन येते त्या इलेक्शनच्या मोहरं आम्हाला तुळशीकरांना तर खास करून असा एक अनुभव आहे की सीना माढा योजनेचं जे पाणी मिळणार आहे तुळशीला आठ नंबर फाट्यावरून, तर त्याच्यासाठी प्रत्येक वेळेस त्याचं उद्घाटन होतं आहे, पेपरला बातमी येते, पाणी मंजूर झालं म्हणून सांगितलं जातंय. आणि आता प्रत्यक्षात आमच्या गावाचा आणि बावी अशा सात गावांचा जे समावेश केला आहे त्याबद्दल खास करून मी शासनाचा आभार मानेन. पण आणि पण मला एक शंकाच आहे की बाबा नुसतं समावेश झालाय म्हणून चालणार नाही, तुम्ही त्याची निविदा निघली पाहिजे, त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि मी आमचे माढा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार साहेबांचं आभार मानेन ह्यासाठी की मी याच्या अगोदर पण दादांना ह्याच ठिकाणी, ज्याच ठिकाणीवर मी बाईट देतो याच ठिकाणी मी प्रश्न विचारला होता, कारण आमच्या गावातले लोक इथं उपोषणाला बसले होते. एकवीस मला वाटतं दहा अकरा दिवस उपोषण केलं या दिवस शिवाजी बोचरे यांनी आणि मोरे मेजर असे बरेच गाव ग्रामस्थांनी आम्ही बसून उपोषण केलं. दादा त्या उपोषणाला भेट द्यायला आले होते, त्यांना त्यावेळेस पण मी सांगितलं की दादा तुम्ही आमच्या गावावर अन्याय होतोय तुमच्याकडून. तर दादांनी त्यावेळेस सांगितलं होतं बाळा अन्याय नाही, पण माझं काय दुर्लक्ष झालं असेल, झालेली कामं पण मीच केलेत आणि राहिलेली पण मीच करणार आहे. त्या पद्धतीने दादांनी आता समाविष्ट गाव झालंय असं आम्ही ऐकतो या किंवा त्याचा जी अर्थ असा आलाय जलसंपदा विभागा विभागाचा, पण दादांनी यात लक्ष घालून लवकरात लवकर याची निविदा काढावी आणि तुळशीला पाणी देण्यासाठी त्यांनी शंभर टक्के जास्तीत जास्त त्यांनी प्रयत्न करावा, कारण दादावर सगळ्या नेत्यांपेक्षा जास्त अधिकार तुळशीचा माननीय आमदार बबन दादावर आहे. बाकीचे पुढारी तुळशीला येत असतील, जात असतील, भानगडी सगळ्या गोष्टी येत्या, पण तुळशीचा जास्त अधिकार ही माननीय आमदार बबन दादावरच आहे आणि त्यांनीही लवकरात लवकर प्रश्न मार्गी या तीन चार महिन्यात लावावा एवढीच माझ्याकडे अपेक्षा.
एकंदर अ, हे होते अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे या भागातील एक ज्येष्ठ नेते आणि त्यांचं म्हणणं असं आहे की योजना मंजूर झाली हा ती कागदावर न थांबता ती प्रत्यक्षात अंमलात यावी किंवा प्रत्यक्षात कार्यान्वित व्हावी आणि येत्या काळामध्ये अ, ह्या योजनेचं पाणी यांच्या या भागामध्ये खळाळावं अ, अशी यांनी अपेक्षा व्यक्त केली. अ, काय सांगाल, अ, सीना माढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळाली आहे. एकंदर मागच्या वीस पंचवीस वर्षातला तुमचा पाण्यासाठीचा संघर्ष हा आणि सीना माढा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून तुम्हा तुळशीकरांचं पंचक्रोशीचं अ, म्हणजे अ, सत्यात येणारं स्वप्न नेमकं कसं पाहताय, काय सांगाल?
पहिल्यांदा मी आमदार बबनदादा शिंदे साहेब यांचं आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाचं पण आभार मानतो, तसेच जे जलसंपदाचे अधिकारी आहेत त्यांचे पण आभार मानतो. तुळशीच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा बऱ्याच दिवसाचा प्रलंबित प्रश्न आहे. सुरुवातीला आम्ही दोन हजार तेरामध्ये रस्ता रोको केला होता, तिथून आम्ही पाण्यासाठी प्रयत्न चालू ठेवले आमदार बबनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रत्यक्षात आम्हाला आता प्रत्यक्षात आम्हाला या चालू महिन्यात नाही पाठीमागच्या महिन्यात मंजुरी मिळाली, जलसंपदा विभागाकडून मंजुरी मिळाली आणि खऱ्या अर्थाने आम्ही जे आंदोलन केलं, गावकऱ्यांनी जे प्रयत्न केले त्याला दादांनी न्याय दिला असं मी म्हणेन. आणि दादांनी लवकरात लवकर त्यांची सुप्रीमा सुप्रीमा पण परवा झाली मीटिंग सुप्रीमाची पण अजितदादाच्या तरी लवकरात लवकर त्याची कामाचं निविदा थोडक्यात कामाचं ह्या कामासाठी बजेट लवकरात लवकर करून आमदारकीच्या अगोदर काम चालू करावे अशी गावाची इच्छा आहे, पूर्ण संपूर्ण गावाची. कारण बऱ्याच वेळा आता सांगितलं अध्यक्षांना असं झालेलं आहे, तर आता नाही होणार अध्यक्ष, कारण आता मंजूर प्रत्यक्षात गाव समाविष्ट झाले सीना माढामध्ये तुळशी ही गावं, आणि त्याच्यामुळं निश्चित तुळसकरांना ह्या जे आता तळी भरून घेणार आहेत, जलसाठे भरून असा त्याचा आदेश आहे, तर निश्चित पूर्ण संपूर्ण गावाला त्याचा फायदा निश्चित होणार आहे. आणि गावाला त्याचा जे पहिल्यापासून तुळशीत सोलापूर जिल्ह्यातला पहिला टँकर तुळशीला असतो तो पण याच्यामुळे बंद होणार आहे. प्यायच्या पाण्याचा पण मोठा प्रश्न आमचा सुटणार आहे, कारण यावर्षी दोन हजार तेवीस मध्ये एक एक नऊ दोन हजार तेवीसला पहिला टँकर तुळशी चालू झाला आहे आणि पाठीमागच्या महिन्यात तो बंद झालेला आहे.
गावाला पिण्याचं पाण्याचा टँकर बंद करू.
तर त्याचा पण आमचा पिण्याचा पाण्याचा आणि शेतीचा पाण्याचा प्रश्न हा निश्चित संपणार आहे.
अ, यानंतर यांना सुद्धा काय बोलायचं आहे. अ, काय सांगाल, सीना माढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळालेली आहे, जलसंपदा विभागानं अ, नुकतीच ही योजना मंजूर केलेली आहे, काय सांगाल, कसं पाहता या योजनेकडे?
मंजूर झाले अधिवेशनात उपोषण धरून महत्वाचं आहे, पण लवकर त्याचा अंमलबजावणी व्हावी एवढीच विनंती आहे.
चालेल. हा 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 बरं, एकंदर अ, या ठिकाणी या गावातील बरेच नागरिक आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत, अ, काय सांगाल?
पाण्याचा जे प्रश्न आहे ते लवकर मिटावा आणि जे शेतीला जे पाणी आहे, शेतीला किंवा पिण्याच्या पाण्याची अडचण आहे भरपूर. आणि आमच्याकडे द्राक्षाच्या बागा आहेत त्या किंवा डाळिंबाच्या बागा आहेत. आम्ही उजनी धरणात पाईपलाईन आहेत शेतकऱ्याच्या, त्यांच्या हजार रुपये तासानं पाणी घेतलेलं आहे. एवढा गंभीर प्रश्न आहे. आणि दादांनी उद्घाटन करण्याऐवजी डायरेक्ट काम चालू करावं आमदारकीच्या अगोदर, एवढीच मागणी आहे.
निधी निधी.
हा, म्हणजे एकंदर या लोकांनी अ, अगदी बालपणापासून लहानपणापासून फार मोठा दुष्काळ अनुभवलेला आहे, पाण्याचं फार मोठं आवर्षण अनुभवलेलं आहे. टँकरनं अ, गावकऱ्यांना अ, पाण्याबरोबर बागा जगवण्यासाठी सुद्धा टँकरनं विकत पाणी घेतलेलं गावकरी सांगत आहेत. अ, काय सांगाल, अ, एकंदर ही योजना मंजूर झालेली आहे, मात्र ह्या योजनेकडे कसं बघताय आपण?
नमस्कार, मी मनोज शहा तुळशी. एकोणीसशे ब्याण्णव पासून उजनी धरणाच्या पाण्यासाठी संघर्ष समिती आणि आंदोलन होत आहे. हा इतिहास खूप जुना आहे. गेले बत्तीस वर्ष पाण्याचा संघर्ष तुळशी आणि पंचक्रोशीतील गावाचा चालू असताना मला विशेषतः आनंद वाटतो की भीमासेना उपसा सिंचन योजनेमध्ये तुळशी गाव समाविष्ट केलं, व्याप्तीमध्ये घेतलं. तर गाव व्याप्तीमध्ये येणं हे गरजेचं होतं आणि व्याप्तीत जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत पाणी प्राप्त होणं हे तसं अशक्यप्राय होतं. आता ह्या अधिवेशनामध्ये तुळशी गाव हे व्याप्तीमध्ये बसवलं आणि त्यासाठी उत्तरोत्तर आमच्या काही सहकाऱ्यांनी आंदोलनाची पार्श्वभूमी दिशा यापूर्वी भूतकाळात सांगितले.
की एकोणीसशे नव्याण्णवला एकनाथराव खडसे ज्यावेळेला पाटबंधारे मंत्री होते त्यावेळेला आरणच्या माळावरतीच पाण्यासंदर्भातली कोनशिला आपण बसवलेली होती. भेंडच्या परिसरात, आरणच्या परिसरात कॅनल वगैरे आले, परंतु तुळशीगाव त्यावेळेला वंचित राहिलं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असतानाही गावातील लोकांनी त्यांना निवेदन दिलेले होते. युती सरकारच्या कालखंडात हा प्रयत्न केला गेला. दोन हजार तीनलाही मोडनिंबचा जो राष्ट्रीय महामार्ग सिक्स्टी फाईव्ह त्यावेळेला होता तो अडवला गेला होता आणि सिंदवाड्यापर्यंत जवळजवळ एक ते दीड किलोमीटर अशा पद्धतीची गर्दी लोकांची झाली होती. त्यावेळेला तहसीलदार आले, प्रांत आले, कलेक्टर आले, सगळ्यांनी निवेदन घेतले, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याच्यानंतर दोन हजार आठला एक आंदोलन झालं. त्यानंतर अश्विनी ताई मोरे या गावचे सरपंच असताना दोन हजार चौदालाही रस्ता रोको आरणला केलं गेलं. त्यानंतर दोन हजार सतराला मंत्रालयामध्ये मिटिंग गिरीश महाजन साहेबांनी घेतली, त्यावेळेला बी आम्हाला पाणी देतो असं म्हणाले. हे सातत्यानं त्या गोष्टी आम्ही ऐकल्या आणि आतापर्यंत बत्तीस वर्ष झाली. वाघ आला वाघ आल्यासारखा एक दिवशी खरंच वाघ येईल असं अशी परिस्थिती व्हायची. त्यामुळे आता पाणी व्याप्तीमध्ये बसवल्यानंतर येईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. फक्त जे कॅनलची गळती आहे, प्लॅस्टरीकरण करण्यासाठी जो तीनशे कोटी रुपयाचा निधी आलेला आहे त्याची अंमलबजावणी केली तर खूप म्हणजे जास्त प्रेशरनं पाणी आम्हाला येईल. सात नंबर मायनर जो वरवडचा आहे तिथून एक किलोमीटर लांब अशा पद्धतीची चार मीटरची खोदाई केल्यानंतर सायपनी ग्रॅव्हिटीने पाणी तुळशीला येतं. त्यापूर्वी उत्तरोत्तर सर्वेक्षणातून सिद्ध झालं. या ठिकाणी बबनदादांना आणि सध्याच्या सरकारला मी धन्यवाद देतो की त्यांनी यावेळेला तुळशीगाव व्याप्तीमध्ये बसवलं. आणि मला अपेक्षा आहे की आम्ही निराश होतो आतापर्यंत की पाण्याच्या गोष्टी फक्त इलेक्शन आल्यानंतरच होतात, परंतु व्याप्तीमध्ये गाव समाविष्ट केल्यामुळं मी ग्रामस्थांना आणि सर्व मित्रांना या ठिकाणी आत्मविश्वास देऊ इच्छितो की यावेळेला नक्कीच पाणी येईल. कारण देवेंद्र फडणवीस साहेब हे जलसंधारण खातं त्यांच्याकडे आहे आणि मंत्रालयात बी हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. त्यामुळं मंजुरी आणि त्याची अंमलबजावणी त्याच्यामध्ये आता वेळ न घालवता आचारसंहिता चालू करण्यापूर्वी यासाठी निविष्ठा काढाव्यात, अध्यादेश जारी करावा आणि वर्किंग ऑर्डर घेऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात करावी अशी तुळशीकरांची अपेक्षा आहे. पुनश्च एकदा विद्यमान आमदारांना, विद्यमान सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद.
खरं तर अ, सीना माढा उपसा सिंचन योजनेला जलसंपदा विभागानं अ, नुकतीच मंजुरी दिलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी तुळशीतील एक अ, प्रयोगशील शेतकरी आहेत, त्यांच्या अ, या शेवंतीच्या फुलाच्या अ, शेतामध्ये आपण उभे आहोत. काय सांगाल? अ,
सांगायचं म्हटलं तर सीना माढा योजना ही जर इलेक्शन आले की आम्हाला कुठला तर जे आर येतोय आणि पाणी मिळालं म्हणून आज सांगितलं जातंय. तुम्ही आता जे आर काढलाय, पण त्या जे आर मध्ये वास्तविक पाहता सीना माढा योजना पिण्याच्या नावाखाली तुम्ही जो जे आर पाण्याचा काढलेला आहे तो पिण्याच्या नावाच्या पाण्याखाली न काढता शाश्वत पाणी तुळशीला कसं मिळावं? तुम्ही पिण्याच्या नावाखाली तुम्ही उद्या छोटी पाईपलाईन केली तर त्यातनं गाव भिजणार नाही. गावाचं क्षेत्र साडेबावीसशे हेक्टर आहे, जवळजवळ साडेपाच हजार ह्या गावाची जमीन आहे. गेली पस्तीस वर्ष हा गाव पाण्यासाठी झगडतोय. सांगायचं तात्पर्य म्हणजे अनेक आंदोलनं केली, आम्ही नागपूरला उपोषणाला बसलो. प्रत्येक वेळेस आम्हाला प्रत्येक राजकीय पुढारी येतो आणि पाण्याचं आश्वासन देऊन जातो. ह्याच्यावर आमचा कदापिही तुळशीच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा विश्वास बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये भविष्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली तरच ह्या राजकीय पुढाऱ्यावरती आमचा विश्वास राहील, अन्यथा कुठल्याही पुढाऱ्यावरती विश्वास राहणार नाही. कारण गेली या गावाने गेली पस्तीस वर्ष बबनराव शिंदे यांना गावातनं मताधिक्य देण्याचं काम केलं, पण पस्तीस वर्षामध्ये फक्त पाण्याच्या नावाखाली मतं घेतली, फक्त गाजर तुळशीला दाखवलं, ह्याच्या पलीकडे काय केलं नाही. त्यामुळं कुणीही म्हणू नये आम्ही मंजूर केलं, फोटो टाकू नये, काय नाही. आम्हाला बी जरा वाटलं, आम्ही बी टाकलं फोटो, पण प्रत्यक्ष जे आर वाचला त्याच वेळेस लक्षात आलं, अरे काय करता तुम्ही शाश्वत त्या जे आर मधला शेतीच्या पाण्याचा जो उल्लेख आहे, ते पिण्याच्या पाण्याचा जो उल्लेख आहे त्या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा उल्लेख करून ही गावं शेतीच्या पाण्यासंदर्भात सीना माढा योजनेमध्ये समाविष्ट केली. ज्यावेळेस असा शासनाचा जे आर निघल त्याच वेळेस या सरकारवरती, या मायबाप जनतेवरती मायबाप जनतेचा विश्वास बसल, अन्यथा कुठल्याही तालुक्यातील राजकीय पुढाऱ्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. आम्ही आंदोलन केली, आम्ही नागपूरला उपोषणाला बसतो, रस्ता रोको केलं नाही, काय नाही. आदरणीय आमच्या शिवाजी पत्रे यांनी चक्री उपोषण धरलं, सर्व गाव पाण्यासाठी झगडलं, पण कुणी याच्यापुरती दखल घेतली नाही. इलेक्शन आलं की तिथं ज्यावेळेस प्रत्यक्ष पाण्याला सुरुवात करा, हे करा. आम्ही स्वखर्चातून हे जो समोर जो दिसतोय तलाव, या तलाव आम्ही स्वखर्चातून साधारण अडीच लाख रुपये वर्गणी केली. कॅनलवरनं पाईपलाईन आरणच्या आणल्या, तलाव भरला. तुळशीला दोन कोटी रुपये दिला तुम्ही निधी, तर सगळ्या गावा हा सुजलाम सुफलाम पाण्यानं हिरवागार गाव झालेलं दिसल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्यक्ष निधी आणि पिण्याच्या पाण्याखाली नको, शाश्वत सीना माढा योजनेचं पाणी शाश्वत तुळशीला कायमस्वरूपी मिळावं सीना माढा योजनेचा असा जी आर काढा. त्याच वेळेस या माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा तुम्हाला ह्याच्यावर विश्वास बसणार आहे, अन्यथा विश्वास बसणार नाही. आम्ही कुठल्याही बोलतापाला बळी पडत नाही. तुम्ही काहीही करा, ज्यावेळेस प्रत्यक्ष काम त्यावेळेसच प्रत्यक्ष मतदान, आणि जो पाणी आणल तोच आमचा नेता असेल, अन्यथा कोणाच्याही आम्ही विश्वासाला पात्र राहणार नाही.
अत्यंत पोटतिडकीनं यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. अ, आजी काय सांगाल, सीना माढा उपसा सिंचन योजनेबद्दल तुम्हाला माहिती आहे का आणि ही योजना अ, मंजूर झालेली आहे, अ, काय सांगाल?
मंजूर झाली.
हा, असला उन्हाळा गेला तर आम्ही पाण्याला लय आबदलो, तरी आमचा कुणी विचार केला नाही सरकारनं. आम्हाला पाणी पाहिजे, लय आम्ही हाल काढतोय पाण्यासाठी. हा, एवढी आमची इच्छा आहे पाणी आमच्या तुळशीला यावं. लय ती झालं असतंय पण कुणी आणणार ते. हा, पाच चार पाच वर्ष झालं पहा, लय लय दिवस झाला आम्ही आबदतोय. हा.
तर या ठिकाणी अ, या शेतामध्ये अनेक महिला आहेत. अ, या ठिकाणी या काय सांगाल काकू, अं, सीना माढा उपसा सिंचन योजना मंजूर झालेली आहे, त्या योजनेबद्दल तुम्हाला माहिती आहे काय? आणि एकंदर आजपर्यंत पाण्यासाठीचा तुमचा संघर्ष कसा होता आणि ही योजना मंजूर झाल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काय बदल होईल, काय सांगाल?
काय आता पाणी आल्याशिवाय काय कळायचं?
आम्हाला फक्त पाणी पाहिजे, पाण्याशिवाय काय नाही.
पाण्याशिवाय नाही, पाणीच पाहिजे ना.
आमच्या घरात माणूस नाही, काय नाही. हा पाणी सोड नसलं की आम्ही गावाला जातोय.
हा ते दहा पस्तीस वर्ष झालं आम्ही निवडून देतो या आणि आमच्या
पाणी नस आलं की येतोय. पाऊस पडल्यावर आली मी.
बर.
गावावर कवा ध्यान दिलं नाही.
हा मग आहे का आमच्यात पाण्याची सोय काय? फक्त इलेक्शन आलं की तेवढ्या पुरती गोड बोलते ती, परत काही सुद्धा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
की गाव मेलं का हाय बघत नाही ती.
हम्म, हम्म.
हा मग पाणी आहे तर सगळं आहे.
म्हणजे
पाणी आणा तेव्हा आम्ही मत.
म्हणजे मंजूर झालेली योजना तातडीनं कार्यान्वित व्हावी,
हा व्हायलाच पाहिजे.
हम्म, अशी तुमची मागणी.
मग हा पाणी फक्त आम्हाला पाहिजे, बाकी कशाची आशा नाही.
साधं बोलायचं नाही बरं.
हम्म, हम्म. एकंदर आपण एक जुनं लोकगीत ऐकत होतो, पडर पाण्या पडर पाण्या पड पाणी पाणी, शेत माझं लय तानेलं चातकावानी. आणि खऱ्या अर्थानं आज जरी अ, हा परिसर हिरवागार दिसत असला तरी नुकत्याच पडलेल्या पावसामुळे हा परिसर हि- हिरवागार झालेला आहे. बाकी इतर वेळी हा सगळा परिसर चातकासारखा पाण्यासाठी तहानलेला असतो आणि तीच आर्त हाक, तीच आर्त साथ या शेतकरी भगिनी आणि या तमाम शेतकऱ्यांच्या, तुळशीकरांच्या मनातील आपण ऐकलेले आहे. कॅमेरामन शंकर सोबत बाबासाहेब लोंढे, तुळशी माढा.